शूरवीरांचा जिल्हा सातारा आणि साताऱ्याचं काळीज कराड, कराडमधील एक महत्त्वाचं गाव शेणोली. खरं तर सोन्याचा धूर निघणारा देश म्हणजे भारत असं ज्याचा उल्लेख केला जात होता, त्याच्यावरती कित्येक परकीय आक्रमण झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक दैवत उभं राहिलं. त्या दैवतांना आपल्याला उठून उभं राहण्याचं, लढण्याची ताकद दिली. त्या दैवतानंतर इंग्रजांचं राज्य आलं, इंग्रजांनी देश लुटला. त्यानंतर बरीच थोर महात्मे जन्माला आली. त्या थोर महात्म्यांनी देशासाठी बलिदान दिलं. भगतसिंग असतील, राजगुरू असेल, सुखदेव असेल, यांनी तर आपल्या आयुष्याच्या 23व्या वर्षी बलिदान दिलं. कित्येक लोकांनी या देशासाठी बलिदान दिलं. त्यानंतर हा देश स्वतंत्र झाला. हा देश स्वतंत्र झाल्यानंतर लोकशाहीची देवी आपल्याला प्रसन्न होईल असं सर्वांना वाटलं होतं, परंतु दुर्दैवानं भ्रष्टाचारासारखी कीड या देवीला लागली आणि ती कीड म्हणजे एक लोकशाहीला लागलेलं कॅन्सर आहे. हा जर कॅन्सर दूर नाही झाला तर भविष्यात ही लोकशाही राहणार नाही. खरं तर गावातील सर्व तरुणांना, गावातील सर्व बांधवांना माझी एक विनंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं लढायला शिकवलं, त्यावेळेचं शस्त्र होतं तलवार. खरं तर आजचा स्वरूप बदलला आहे, काळ बदलला आहे. काळ जरी बदलला असेल, युद्ध चालूच आहे. हे युद्ध आहे भ्रष्टाचाराविरुद्ध, बेकारीविरुद्ध, अन्यायाविरुद्ध, जे स्त्रियावरती अत्याचार होते त्या अत्याचाराविरुद्ध. आज आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की तरुण वर्गाने जागं व्हा. शेवट जाताना एवढंच सांगेन की शस्त्र बदललं आहे, तलवारीच्या ऐवजी पेन आला आहे. या पेनाचा उपयोग, या कागदांचा उपयोग तुम्हाला लोकशाहीमध्ये करणं गरजेचं आहे. सर्वांनी जागृत व्हा, या पेनाचा उपयोग करूया आणि या कायद्याचा, संविधानाचा मान राखून आपण सर्वांनी हा बदल घडवूया. धन्यवाद.